मी पहिली बायको आहे, त्याच्यासाठी माझा लढा आहे. हे दोन लाख पंधरा लाख तो मिळेल नाही मिळेल माझा काही फरक पडणार नाही. मी स्वयं आपला चटणी भाकरी खाऊन जीवू शकते, पण जे माझ्या टेक मार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे, याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही. आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे इतके पुरावे सादर केलेले आहे, दोन तीन पेज नाही, इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती, इतके इतके दोन तीन पेज नाही आहे हे फक्त बघा. आणि कशा कशासाठी कोणत्या लोकांच्यासाठी आमचे हे झालेलं आहे, हे घरचे पूर्ण विश्व माझ्यासोबत फिरलेला आहे धनंजय मुंडे माझा नवरा, क्योंकि माझ्यावरती प्रेम होता. तुम्ही सगळे त्यांचे पासपोर्ट बघा, माझे व्हिसा लावलेले आहे याच्यामध्ये, पूर्ण वर्ल्डचे पूर्ण विश्व आम्ही फिरून आलेलो आहे. राजश्रीला एक कुठेतरी कोण्यामध्ये घेऊन गेला नाही, क्यों? क्योंकि त्याच्यावरती फक्त ते आर्टिफिशियल लग्न होता त्यांच्या. हा, आणि ते काय म्हणले त्यांचे वकील, कॉन्क्यूट बाई, कॉन्क्यूट कॉन्क्यूट बाई ते राजश्री आहे, मी नाही. माझ्यासोबत नाईन्टी एट सिक्स पासून लग्न केलेलं आहे. राजश्रीचे कोणत्या लोनमध्ये धनंजय मुंडे गॅरंटर नाहीये, पण माझ्या लोनमध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे. राजश्री और धनंजय मुंडेच्या जॉईंट अकाउंट नाही आहे, माझ्यासोबत धनंजय मुंडेच्या जॉईंट अकाउंट आहे. आणि आज आमच्यासोबत छळ केलेला आहे त्यांनी, त्याच्यासाठी माझी लढाई आहे. आणि जरी माझ्याकडे इतके पुरावे नाही होते तो मी आज कोर्टामध्ये गेली नाही होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.